मानसी, आज काय बनवते जेवणामध्ये?
आज जेवायला मी बनवते आहे वरण फळ.
का बरं आज वरण फळ?
अहो, आईना सारखं बरं वाटत नाहीये, त्यांच्या तोंडाला चवच नाही.
हां,
मग पूर्वीचे लोक धपाटी बनव, कोंबळी बनव, वरणफळ बनव. मग आई बोलल्या आज वरणफळच बनव.
अच्छा. बरं चल मग दाखव बरं आज कशी बनवते वरणफळ.
या इकडे. हे बघा, वरणफळ बनवण्यासाठी मी इकडे फोडणीसाठी घेतलेली आहे राई, हळद, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर.
हां, मिरची?
मिरची नाही टाकायची याच्यामध्ये, मिरची नाही टाकायची.
अच्छा.
इथे मी तुरीची डाळ ही शिजवून घेतलेली आहे आणि फळं बनवण्यासाठी मी इथे हे पीठ मळून ठेवलेलं आहे.
हां, बरं.
तर चला मग आता आपण फोडणी देऊया.
बरं.
हे बघा, मी इथे 2 पळी तेल टाकत आहे. आता हे तेल चांगलं गरम झालं का ह्याच्यामध्ये मी टाकत आहे राई. राई चांगली तडतडली,
राई चांगली तडतडली आणि फुटू द्यायची राई त्याच्यामध्ये, म्हणजे त्या डाळीला पण चव छान लागते.
हा राई चांगली फुटू द्यायची. मग मी आता त्याच्यामध्ये टाकत आहे लसूण. लसूण पण चांगला लाल होऊ द्यायचा आहे, नंतरच आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
कोणी ह्याला वरण फळं बोलतं, कोणी ह्याला डाळ फळं बोलतं, आपापल्या गावानुसार ह्याच्यानुसार सगळेजण बोलत असतात, पण ह्याची खरंच चव खूप चांगली लागते. आता मी ह्याच्यात टाकत आहे कढीपत्ता.
बघा फोडणी बसली पाहिजे अशी, म्हणजे थोडी कोथिंबीर पण घाल तेलामध्ये, छान चव लागते. नंतर अजून टाक.
थोडी कोथिंबीर तेलातच टाकते, बाकीची कोथिंबीर मी आता वरतून टाकेन. तेलामध्येच मी हळदीची पण फोडणी देते, म्हणजे चांगला कलर येईल. हे मी थोडं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये टाकते मी आपण शिजवलेली तुरीची डाळ. ती पण चांगली एकजीव झाली पाहिजे.
हो, मस्त.
आता मी यात अजून 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे थोडं पातळच करायचं असतं,
पण ते नंतर घट्ट होतं ना.
हा म्हणूनच ते आधीच थोडं पातळ ठेवायचं असतं. आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे मीठ. मीठ मी अगोदर सुरुवातीला नाही दाखवलं. आता मी ह्याच्यात टाकते मीठ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे तर ना थोडीशी खारटच चांगली लागतात, पण मी आता जास्त खारट नाही बनवते, आईना नाही आवडत म्हणून आपलं नॉर्मल जसं असं तसंच बनवते.
आता या डाळीला उकळी येऊ द्यायची.
उकळी येऊ द्यायची.
हां,
हे बघा, इथे डाळीला उकळी येते, तिथपर्यंत आपण फळं बनवण्यासाठी हा पिठाचा गोळा घेऊन आपण चांगली चपाती लाटून घेऊया एक.
खरंच आजारी माणसांनी हे जेवढं खाईल ना तेवढं चांगलं असतं. तोंडाला चव पण.
पण ह्या जुन्या पद्धती आजकाल कोणी वापरत नाही ग.
पण माझ्या सासू जुन्या पद्धतीचीच आहे, त्यांना नवीन काहीच आवडत नाही.
नाही तर मग आणा आपलं चायनीज सूप आणि प्या.
जेवढं हा ते नाही त्यांना आवडत, ते त्यांना अजिबात आवडत नाही. त्यांना जेवढ्या जुन्या गोष्टी असतील त्यांनी अजून पण सगळ्या आमच्या घरात सुद्धा आम्ही मिक्सरवरती वाटण वगैरे वाटत नाही, खोबऱ्याचं कूट वगैरे सुद्धा आम्ही अजून उकळीतच करतो. हे बघा आता माझी चपाती लाटून झालेली आहे, तर मी याला असे काप करून घेते. जसं आपण शंकरपाळ्याला करतो ना तसे आपल्याला हे काप करून घ्यायचे.
जरा जाडसरच लाटायची पोळी, ही लाटताना जरा जाडसरच लाटायची, म्हणजे खाण्याला पण खूप चांगलं लागतं.
हा
जर कोणाला त्याच्यासोबत जर मिरची फ्राय खायची असेल तर ते पण खाऊ शकता.
हो हो, मी बनवणार आहे ना, मिरची फ्राय सुद्धा करणार आहे.
<laughs> हा, थोडी मिरची भाजायची, थोडं मीठ घालायचं, भारी लागतं. असं जेवण भेटत नाही.
हे बघा आपल्या तयार झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकूया हळूहळू. हे शिजेपर्यंत आपण अजून असं 2 गोळ्याचं मळून त्याला आकार पाडून घेऊया.
आता हे चांगलं ह्याला ना 5 मिनिटं आपण आरामात शिजू देऊया.
तिथपर्यंत मी हे बाकी अजून असं 2 गोळ्याचं बनवते आणि त्यात टाकते, म्हणजे आम्हाला सगळ्यांना खायला होईल. आता ऍक्च्युली कमी जण आहेत खायला, बाकीचे सगळे कामाला गेलेले आहेत. आम्ही तिघी चौघी जणी आहोत, त्यांच्यासाठी आम्ही बनवतोय.
झालं का मानसी?
हो हे बघा झालं ना. हे बघा मी इथे वरणफळ काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि त्याच्यासोबत आहेत या हिरव्या मिरच्या. ज्याला कोणाला हे मिठाचं आवडत नाही तो या मिरच्यांसोबत सुद्धा ह्याला खाऊ शकतो. खूप छान लागतात, तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा.